YAVATMAL येथील जिल्हा कारागृहातील प्रतिबंधित क्षेत्रात जाण्यास मज्जाव केल्याने न्यायाधीन कैद्यांनी राडा घालून तुरुंग अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्याला मारहाण केली. तसेच शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याची घटना घडली आहे. दरम्यान कारागृह अधिकाऱ्यांनी यवतमाळच्या अवधूतवाडी पोलिसात तक्रार दिली, त्यावरून गुन्हा दाखल केला. ओमकार कुंडले, जुनेद फारुख शेख, सतपाल रुपनवार, नैनेश निकम, आकाश भालेराव, सोहेल महबूब बादशाह, मनोज शिरशीकर, नामदेव नाईक अशी आरोपींची नावे आहेत. या घटनेने खळबळ उडाली आहे.
चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास शासकीय कारागृह यवतमाळ यामध्ये अ, कर्मचारी सूरज देवीदास मसराम जेल पोलीस हे आपले शासकीय काम करत होते आणि बंदींना प्रतिबंधित क्षेत्रात जाऊ नका असा अटकाव करत होते. त्याचा राग मनात धरून ओंकार गजानन कुंडले आणि त्याचे इतर साथीदार असे आठ आरोपींनी अ, त्यावर हमला केला. त्यावेळेस वेळेस तुरुंगाधिकारी धनाजीराव हुलगुंडे हे सदर ठिकाणी आले आणि त्यांनी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला असता त्यांना सुद्धा देखील मारहाण करण्यात आली, शिवीगाळ करण्यात आली, दमबाजी करण्यात आली. सदर प्रकरणी अवधूतवाडी पोलीस स्टेशनला हुलगुंडे तुरुंगाधिकारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सरकारी नोकर हमला करणे, त्यानंतर गैरकायदेशीर मंडळी जमवणे, शासकीय कामात अडथळा आणणे अशा विविध कलमान्वये गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत.
अ, यामध्ये किती आरोपी आहेत?
अ, यामध्ये ओंकार गजानन कुंडले आणि त्याचे इतर सात साथीदार असे एकूण आठ आरोपी आहेत. ते न्यायाधीन बंदी आहेत, त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.